नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी कालच्यापासून बोलून बोलून म्हणते, पण वेळ भेटेना मला बोलायला. तर एक व्यक्ती आहे, आता तुम्हाला तर माहिती आहे माझे व्हिडिओ कसे असतात. मला कितीतरी जणांनी बोललेलं आहे की ताई तुम्ही व्हिडिओ चांगले बनवत जा, की फुल व्हिडिओ बनवत जा, असे साधे व्हिडिओ बनवत जाऊ नका, चांगलंच सांगतात. तिथे एक व्यक्ती आहे, बार बार मला एक शब्दाचा वापर करते, कुठं पण इंस्टाग्राम, फेसबुक, YouTube. असे लोक असतात ना, स्वतः पुढं जात नाहीत आणि दुसऱ्याला पुढं जाऊ देत नाहीत. तू पण खड्ड्यात आणि मी पण खड्ड्यात, असे लोक घाण लोक असतात. दादा तुला एकच सांगणं आहे माझं, मी अशी बाई आहे ना, मला कधी कोणाचा अपमान करून बोलायला आवडत नाही, कधी मी कोणाला वाईट बोलत नाही. तुझा प्रॉब्लेम काय आहे? तू मला ओळखतो? कधी मला बघितलं आहे? तू माझ्या पूर्ण फॅमिलीबद्दल म्हणतो डिटेल देतो, मग काय डिटेल देणार आहे तू? काय डिटेल आहे तुझ्याकडं? हां, काहीतरी बावळटवाणी बोलायचं. आणि असे तुझ्यासारख्या घाण लोकांकडे लक्ष देत नाही मी. तुमच्यासारख्यांनी अशा आयडिया खोलल्यात ना लेडीजला वाईट बोलण्यासाठी, त्यांचा अपमान करण्यासाठी, याच्यासाठी तुम्ही सोशल मीडियावर येते. आणि ह्या लेडीज जी सोशल मीडियावरती आहेत ना, या काम करतायत. या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी तुला. मला वाटतं तुझ्यासारखा बावळट माणूस कुठंच नसेल. तुझ्या घरामध्ये लेडीज, बहिणी, बाळा कोणी आहेत का नाहीत? असतात ना घरामध्ये पण तुझ्या लेडीज कोणी. बोलायचं म्हणून काही बोलायचं, हां, त्या बोलण्याला अर्थ तरी पाहिजे जरा, खरं आहे का नाही? की आपण समोरच्याला काय बोलतो, तर कशाबद्दल बोलतो, मूळ मुद्दा हे तरी पाहिजे ना, काय कारण काय आहे हे तरी पाहिजे ना बाबा. बोलत जा ना तू. पण मूळ मुद्दा की मी तुझं कधी नाव घेतलं आहे की तुला कधी बोलले बोलले अजून कधी एवढे व्हिडिओ बघतोस तू, कधी बोलले मी कोणाला? कोणाचंच नाव घेत नाही. कोणी मला वाईट म्हणून चांगलं म्हणून मी कोणाचंच नाव घेत नाही. ते माझे माझेच व्हिडिओ असतील. माझ्या व्हिडिओमध्ये तर ते असो या नसो, जशी मला आवडतेच माझ्या घरातल्यांना आवडतेच असे व्हिडिओ बनवते मी. आजपर्यंत तुझ्यावर व्हिडिओ बनवला आहे की तुझं नाव घेतलं आहे की तुला वाईट बोलले, असं आहे का कधी? कधीच नाही. मला ते आवडतच नाही. आणि तुझ्यासारख्या घाण माणसाचं, तुझ्यासारख्या घाण माणसाच्या प्रश्नाचं उत्तर तर मी कधीच देऊ शकत नाही. तू वाईट बोलला आणि चांगलं बोलला तरी.
तुला काय वाटलं हे मला शिव्या देऊन बोलन, हे मला काय बोलन? आजपर्यंत व्हिडिओ तर तुझं नाव घेऊन बनवलं नाही, मी एक असाच व्हिडिओ बनवला. पण काहीतरी भान ठेवून व्हिडिओ बनायचा, विचार करायचा आपण कोणाला काय बोलतो. वाच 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 काहीतरी बोलत राहायचं बिनकामाने.